हाय सगळ्यांना, हे बघा किती छान छान मका आली बघा, आली की नाही छान? आणि कणस पण आले त्यात बारकी बारकी. बोलायला लागलं की वाजवते ती मुदाम माणसं तर, हाय की नाही? छान आली की नाही? तर मला काय म्हणायचंय तर सगळ्यांनी आता आपलं वरचं रान बघितलंयच का नाही? मग ती वरचं रान बघितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. तर मी तिथं काम करत होते. आता तिथलं झालंय भिजवून, आता भिजवून झालंय तिथलं. तर आता मी आले इथं आपल्या रानात भिजवाय. आता सगळ्यांना वाटत होतं ती माझं रान आहे, माझं रान आहे, पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं ती माझं रान नाही म्हणून, हाय का नाही? तर काय झालेलं आहे आता, ही आहे बघा, ही मका दिसते का नाही चांगली? आणि इथं ऊस पण आलाय बघा, हो का, मकात ऊस लावलाय. आता हे तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, पण हो का दाखवतेच तुम्हाला. हो का दिसलं का? दिसलं ना? हां. तर आता हे बघा पाणी बघा किती चांगलं आलंय. ही मी चालू केलंय, मी चालू केलंय, हाय का नाही प्यायजोगं पाणी? मग तर हीच ती आहे बघा आपलं रान, आपलं रान आहे बघा हे. आव! काय मोडू काय? तर हे आपलं रान. तर मी आले इथं दार धरायला. आता एक काम एका रानात झालं की एका रानातलं हाय मला काम, लय काम असत. एक वर मोडू का दोन?
हम्म, हम्म, हम्म.
आणि काय करावं, माती सापडत नाही म्हणून मला असं पिंडीच लावावं लागते बाय. असं पिंडी लावली म्हणजे इकडं जातंय पाणी, पिंडीच्या नादाने इकडं पाणी जात नाही, एक एक भिजावं लागतंय. जातंय तरी पण इकडं पाणी, पण इकडं जरा फास्ट चाललंय.
हे काय तर असं लावावं लागतंय, म्हणजे एका सारत नाही तर दोन दोन सारत मोडलं की भिजतच नाही, लय उशीर लागतंय. मग काय चांगली आली का नाही मका आपली? मग ह्यात ऊस पण लावलाय, एवढं दिसतंय का नाही बघा, मला पण दाखव. अयो भया पडले असते. ही रान दिसतंय का नाही एवढं सगळं, एवढं सगळं ते सगळं आपलं आहे बघा. तिकडचं पण आपलं आहे. आता सुटली शाळा. आता दादाची आपली शाळा जवळच आहे, आता इथं जवळच आहे. इथं जवळ आहे बघा दादाची शाळा. आता काय नाही त्यांचं टेन्शन. सकाळी भिजवाय आलं की शाळा सोडायचं, भिजवायचं आणि भिजवून झालं 5 वाजता लाईट पण 5 वाजता जाते आणि शाळा पण 5 वाजता सुटते. जातच तर घेऊन जायचं पुन्हा. बरं झालं दोन्ही, नाही तर तिकडनं परत वेगळं भिजवायचं. आणि हिथलं आता भिजवूस तर तिकडचं वाळतंय. एक ताप आहे का, रोज दार धरायचं आणि गवत काढायचं. आणि ह्या रानातली हे सगळं रान दिसतंय का नाही, ह्यातली सगळ्यातली ज्वारी एकटीने काढली होती, एकटीने. एक बाई लावली ती तर पळूनच गेली, म्हणली नको बाबा मी नाही येत तुमच्या रानात, असलं काम आहे. काढली होती, आता ठेवली, आता नाही अजून गेलं. आलंय की जरा दमदारा की. आलंय का? बर बर.
आणि हे आमचं
आणि
मालक
तिला लांब आहे तर दिसत नाही तर.
होय होय
होय होय. नन्याचा बाप आहे. नन्याचा बाप.
कुठे कुठे
तिकडं तोंड करून हसत्यात, तिकडं तोंड करून हसत्यात.
पिंडी काढा, चला.
हे भिजलं का? हे भिजलं का?
तिकडलं बंद करा.
मग दोन्ही बी जात आहे, जाऊ द्या का. त्या पिढीच तर लय हाल आहे तर बाया जीवा जन्माचं, बिचारीचं लेकराचं. सारखं उठा ठेवा, ती बी कटाळी असन मला तर, पण सारखं उठतील मलाच धरती, उठतील मलाच धरती.
नाही नाही, मला लय आवडलं हा आवाज.
ननाचा बाप आहे. भिजलं का?
होय होय.
होय होय सांगा पण.
परत मला सांगा भिजल्यावर.
लय लांब आहे तर.
त्यांचा आवाज आहे. मला तर शिव्याच आहे त्या मग पुन्हा. काय काळजीच करू नका.
तर ही ST हा.
दाखव दाखव. तर आपल्या गावाला एकच एसटी आहे. सकाळी जाती 10 वाजता पोरं शाळेत घेऊन आणि त्याच्यावर 5 वाजता येते बघा. एक एसटी फक्त, शनिवार रविवार नो एसटी, ओनली एकदाच. ती बी कुणाला सापडती आणि कुणाला नाही. हो का, हो का? उठ रे पप्पा. हो, एक एसटी चालली तर जीप गाडीला महाग यावं लागलं महागारी, कारण सिंगल रोड आहे हो. कोणच्या
आली आली.
नाही इकडे पिंकी म्हणतात.
हात.
हो का, एसटी दिसली का? हो का, हो का, हो का एसटी, हो का? कोण आहे ओळखीचं? लेकरं बी कमी झाले. दाखव त्यांनी इडी झाली का काय? तर एकच एसटी आहे आमच्या गावाला, रोड तर सिंगलच. एसटी आली की पुढचा गाडीवाला तिथंच. किती मिनिटं जातं रे?
काय गार लागतंय काय बाय तुमच्या इकडे, काय ऊन मरणाच.
आहे ना? मग झालं बघ आता एवढं कधी भिजायचं आणि किती दिवस लागतात आणि किती नाही. आता मला रोज हेलपाटा आहे बघ लांब.
मग आता हे तोडायचं का?
नको आहे, राहू दे, राहू दे.
कांगवा नाही आणला काय?
काय त्याला काय डोकं इचरायचंय आता? लेकरांची शाळा सुटून आता लेकरांची शाळा जावं लागतंय. कसं आहे आपलं रान, चांगलं आहे की नाही मग? आणि तिकडं पण आहे, तुम्हाला दाखवते. मग मी पण इतकी श्रीमंत नाही हो, गरीबच आहे, पण तरी पण दाखवते तुम्हाला. तिकडं आहे थोडं, त्यात नाही काय, त्यात फक्त आहे माती, काय नाही मातीच आहे फक्त. हे बघा आपलं रान, हे बाबळे झाड आहे. आम्ही उन्हात तानाचं बसतो त्याच्या खाली जेवण करायला, पाणी प्यायला. एखादी बाटली आणायची ठेवायची त्याच्या खाली. बघा कसं आहे वातावरण, आहा कसं आहे, हाय का नाही चांगलं? मग अहो रान कसं बी असू द्यावं, हसत हसत असलं की रानाला पण जरा प्रसन्न प्रसन्न वाटतंय, नाहीतर रान पण बोरिंग होऊन जाईल माझ्यासारखं, आहे का नाही? तर चला बाकीचं आपण परत दाखवू हा. तर चला बाय, आता मी दार मोडून घेते. तर बाय बाय.